जालन्यात एकशे चौतीस वर्षांची परंपरा असलेल्या धुलीवंदन हत्ती रिसाला समितीच्या वतीने आज वाजत गाजत धुळवड रंगपंचमी साजरी करण्यात आली. यात जालना शहरातील नागरिक मोठ्या उत्साहात सामील झाले होते. गेल्या एकशे चौतीस वर्षांपासून जालना शहरात धुलीवंदन हत्ती रिसाला समितीच्या वतीने धुळवड साजरी करण्याची अनोखी परंपरा आहे. हे हत्ती रिसाला समितीचे एकशे पस्तीसावे वर्ष आहे. या परंपरेत शहरातील वेगवेगळ्या गल्लीतून प्रतिकात्मक बनवलेल्या हत्तीवर फुलांची बरसात केली जाते. त्यानंतर हत्तीवर बसलेला राजा हा नागरिकांना प्रसाद म्हणून रेवड्या फेकत प्रसादाचं वाटप करतो. ही मिरवणूक ज्या भागातून जाते तिथल्या भागात नंतर कुणीही रंग न खेळण्याची एकशे चौतीस वर्षांपासूनची जुनी प्रथा आहे. याच परंपरेनुसार आज देखील शहरातील नागरिकांनी मिरवणुकीत सहभागी होऊन फुले, कोरडा रंग, गुलाल उधळत गाण्यांच्या तालात धुळवड साजरी केली. सोबतच राजा देत असलेल्या प्रसादाच्या रेवड्याचा आनंद लुटला. कार्यक्रमासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांची सह धुलीवंदन हत्ती रिसाला समिती उपस्थित होती.
सर्वात अगोदर होळी आणि धुळीवंदनच्या सर्व जनतेत आमच्या समितीतर्फे सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि धुलिवंदन हत्ती रिसाला समितीतर्फे सर्व शहरातील नागरिक इथं उपस्थित या सर्वांचं धुलिवंदन हत्ती रिसाला समितीतर्फे स्वागत करतो.
दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्या वर्षी पाणी टंचाई खूप कमी आहे. घाणेवाडी धरणामध्ये तीस ते बत्तीस टक्केच पाणी असल्यामुळं आमच्या समितीने जे असे ठरविले की ह्या वर्षी पाण्याचा उपयोग टाळून फक्त कोरडा गुलाल आणि फुलं लावून होळी साजरी करण्यात यावी. तर काल आम्ही अशीच होळी साजरा करण्यात आली, गुलाल लावला आणि फुलं उधळू उधळून साजरी करण्यात आली. आता ही आज आता मिरवणूक पाच दहा मिनिटात सुरू होणार आहे. एकशे पस्तीसवं वर्ष धुलीवंदन हत्ती रिसाला समितीचं आहे. आता दहा मिनिटात मिरवणूक सुरू होणार आहे. याची पार्श्वभूमी अशी आहे की पंधरा ते वीस दिवस अगोदर रंग रंग रंगण खेळायचे होळी, तर हे अठराशे एकोणनव्वदला आवळे, गाजरे, अग्रवाल, निरवे, भवर ही जिथली जी कंपनी आहे दीडशे वर्ष एकशे पस्तीस वर्ष अगोदर हे जमा झाले आणि त्यांनी असं एक हे केलं कानून की हत्ती आपण काढू, भारत माता काढू, प्रधान असतो आणि ज्या रस्त्याने मिरवणूक गेली त्याच्यानंतर कोणी कोणाच्या अंगावर रंग टाकीत नाही. आणि तीच परंपरा एकशे व पस्तीस वर्ष झाली आज तागत चालू आहे. आणि राजा जे रेवडी जनतेला फेकतो आणि ते प्रसाद म्हणून जनता त्याचं ग्रहण करते. आणि माझी सर्व जनतेला अशी विनंती, आता मिरवणूक दहा मिनिटात सुरू होणार आहे, तर सर्व जनतेने सहभागी होऊन शांततेने बगर नशा पाणी करून मिरवणुकीत सामील व्हावे आणि शांततेने मिरवणूक पार पडेल अशी अपेक्षा बाळगतो मी जनता.
रंग खेळणं केव्हा बंद होतं? असंही सांगतात की बाबा ज्या ठिकाणाहून राजा जातो त्या ठिकाणाहून.
हां, ही जी एकशे पस्तीस वर्षाची परंपरा असलेली, ज्या गल्लीतून आणि ज्या ठिकाणाहून राजा गेला त्याच्या पाठीमागं रंग कोणी कोणाच्या अंगावर टाकीत नाही. हे एकशे पस्तीस वर्षाची परंपरा आज तागत तीच लागू आहे. राजा निघाला की पाठीमागं कोणी कोणाच्या अंगावर रंग टाकीत नाही. हे निजामकालीन अठराशे एकोणनव्वदपासून चालू आहे प्रथा. अगोदर अगोदर जे हत्ती आहे ते घासपूसचा बनायचे, त्याला पंधरा पंधरा दिवस लागत होते. नंतर मी ब्याण्णवला अध्यक्ष झाल्याच्या नंतर आम्ही सुभाषजी आणि इथले भवर गोरक्षक ही आम्ही जी सर्व कंपनी आम्ही ब्याण्णव त्र्याण्णवपासून हत्ती हा लोखंडी तयार केलेला आहे. आणि पुढं आमचं मनसं आहे की हा हत्ती बी आता जीर्ण झाला, पुढच्या वर्षी आम्ही प्लास्टिकचा हत्ती बनवणार आहे, फायबरचा पुढच्या वर्षी.